नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असं flower chi bhaji बनवून दाखवणार आहे. आणि हा जे flower घेतला आहे ना तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम आहे. आता ह्या flower चे तुकडे बघा मी असे असे मोठे मोठे केलेले आहेत, त्याचे देठं पण घेतलेले, जेवढी कवळी देठं असतील ना तेवढी अशी मी घेतलेली आहे. तुम्ही छोटं छोटं सून करू शकता तुकडे आणि मोठे पण करू शकता. तर ह्याच्यात जर पाहिजे तर तुम्ही ह्याच्यामध्ये दोन बटाटे साल काढून सुद्धा घेऊ शकता. ह्या टोपामध्ये बघा दोन ग्लास मी पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. त्यात टाकायचे आपल्याला एकदम थोडंसं मीठ. पाणी गरम झालेलं आहे आणि ह्यात टाकायचे आपल्याला हा flower. आता ह्याच्याबरोबर तुम्ही तुम्हाला सांगितले एक बटाटा किंवा दोन बटाटे जरी टाकले तरी चालतील किंवा नुसता flower जरी टाकला तरी चालेल. आता हे किती वेळ ठेवायचे, एकदम पाच ते सात मिनिट झाकण घालून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. flower मी शिजत ठेवलेला आहे बारीक गॅसवर एक पाच ते सात मिनिट फक्त. ह्या गॅसवर बघा मी कढई ठेवलेली आहे, तोपर्यंत आपण ह्याचा मसाला बनवून घेऊया. तर त्यात तेल टाकायचे, तेल एकदम आपल्याला थोडंसं टाकायचे आणि तेल चांगलं गरम होऊन देऊया. तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे, तर छोटा एक चमचा आपल्याला मोहरी टाकायची आणि मोहरी चांगली फुटून देऊया. मोहरी बघा भाजली गेलेली आहे, त्यात टाकायचे छोटा अर्धा चमचा जिरे. जिरे पण बघा आपलं चांगलं भाजलं गेलेलं आहे, त्यात टाकायचे थोडीशी हिंग पावडर आणि एक मीडियम आकाराचा कांदा बघा असा कापून घेतलेला आहे. जास्त बारीक पण नाही आहे आणि जास्त मोठा पण नाही आहे. जर तुम्हाला पाहिजे तर ह्या भाजीसाठी तुम्ही कांदा उभा पण टाकू शकता. तर हे काय म्हणजे कांदा पहिला आपण भाजून घेऊया. कांदा बघा चांगला भाजला गेलेला आहे, अशा पद्धतीत भाजून घ्यायचा. ह्यात टाकायचे आलं आणि लसूण एक चमचा आणि एक मिरची बघा बिन तिखटवाली मी ती पण मी कुटून घेतलेली आहे. तुम्हाला जर मिरची आवडत नसेल तर ना नाही टाकली तरी पण चालेल. आता हे आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचे आहे. एक मिनिटभर मी परतून घेतलेलं आहे. त्यात टाकायचे टमाटर, एक टाकलेला आहे मीडियम आकाराचा आणि हे पण आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचे आहे. परतून घेतलेला आहे बघा आणि गॅस केलेला आहे बारीक. आता तुम्हाला मी ह्यात काय टाकायचं ते दाखवते. तर हा मसाला बघा, आता हा मिरची पावडर आहे, मोठा एक चमचा घेतलेला आहे. छोटा एक चमचा जिरे धने पावडर घेतलेले, छोटा एक चमचा गरम मसाला पावडर, हा चिकन मसाला ह्याचा पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे. थोडीशी हळद घेतलेली आहे आणि छोटा अर्धा चमच्याला पण कमी चाट मसाला घेतलेला आहे. जर तुमच्याकडे चाट मसाला नाही आहे तर तुम्ही मॅगी मसाला वगैरे असा कोणता पण तुम्ही घेऊ शकता. आता हा आपण टाकून घेऊया. आणि ही नुसती मिरची पावडर आहे बरं का, ह्यात काही नाही, मसाले वगैरे काही नाही आहे त्यात. जर तुमच्याकडे मिरची पावडर नाही तर जो तुमच्याकडे मसाला असेल तो जरी टाकला तरी चालेल. आता हे मिक्स करून घेऊया आणि ह्यात टाकायचे थोडंसं मीठ, कारण आपण flower मध्ये पण हे मीठ टाकले हे लक्षात ठेवूनच मीठ टाकायचं. तर हे पहिलं परतून घेते मी बारीक गॅसवरच. बारीक गॅसवर बघा हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे चांगलं. त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी कोथिंबीर, हलवून घेऊया आणि त्यात टाकायचे आपल्याला थोडंसं पाणी. अर्ध्या ग्लासाला पण मी कमी पाणी टाकलेलं आहे बरं का, आणि हा ग्लास आहे मोठ्या आकाराचा. पहिला तर ही एका जागी सगळं करून घेते, जे साईडला आपला मसाला वगैरे लावला लागलेला असतो तो. आणि कधी पण असे मसाले टाकताना गॅस करायचा असतो बारीक, कारण तेलामध्ये वगैरे पटकन मग जळून जातात, मग ते चवीला काय व्यवस्थित लागत नाही. आता बारीक गॅसवरच आता हे पण मी काय करणार आहे, पाच ते सात मिनिट चांगलं शिजवून देणार आहे. पाच ते सात मिनिट झाले बघा, चांगलं हे उकळलेलं आहे आणि मी खाली काढून घेतलेलं आहे. आता हे आपण असंच ठेवूया. बारीक गॅसवर बघा मी पाच ते सात मिनिट ठेवलं होतं. हा मसाला बघा मस्त असा शिजला गेलेला आहे. चांगला शिज जेवढा शिजेल का नाही तेवढी कधी पण चव छान येते जशी मसाल्याला. बघा अशा पद्धतीत झालेला आहे. गॅस एकदम मी बारीक केला होता बघा. आता हे असंच ठेवणार आहे आणि आपण flower बघूया. flower बघा मी पाच ते सात मिनिटांना खाली उतरून घेतला होता. जास्त असा गाळ वगैरे शिजवायचा नाही आणि बारीक गॅसवर मी शिजवला होता, नाही तर तुम्ही काय करायला एकदम गाळ करायला का. अशा पद्धतीत झालेला आहे. जास्त पण शिजला नाही आणि कमी पण नाही, मीडियम म्हणजे जसं शंभर टक्क्यातलं ना साठ टक्केच फक्त हा शिजलेला आहे. कारण काय होतं कुणाकुणाला flower आवडत नाही, त्याचा वास येतो वगैरे, तर अशा पद्धतीमध्ये तुम्ही एकदा करून बघा भाजी. गॅस केलेला आहे बघा हे मीडियम. आता आपण ह्याच्यामध्ये हा flower टाकून घेऊया. flower बघा मी टाकून घेतलेला आहे, गॅस केलेला आहे मीडियम. आता हे मिक्स करून घेऊया. आता मी तुम्हाला बोलली होती तुम्ही ह्याच्यामध्ये बटाटा पण टाकू शकता, तुम्हाला पाहिजे तर आपले हिरवे फ्रेश वाटाणे तर चांगले भेटतात, ते सुद्धा तुम्ही जरा टाकले तरी चालेल. त्यांना पण शिजवायची गरज नाही. जर तुम्हाला वाटलं तर थोडंसं मग ह्याच्यामध्ये flower बरोबर शिजवलं तर चालेल, नाही तर असं पण ह्याच्यावर शिजवलं तरी चालेल. आता हे कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला पाहिजे तर हे अशी ग्रेव्ही ठेवू शकता, पण आता हे कसं माहिती आहे का, आपण आत्ताशी शिजवून घेतलेलं आहे, जर खायचं म्हटलं तर ह्याला चव लागणार नाही, कारण की आपण ह्याला अजिबात मसाल्यामध्ये शिजवलं शिजवलेलं नाही आहे. तर त्यासाठी बघा आता मी झाकण ठेवणार आहे आणि परत गॅस बारीक करणार आहे एक दोन ते तीन मिनिटासाठी. पाच मिनटं बघा मी झाकण ठेवलं होतं, मी सांगितलं दोन मिनटं, पण मी पाच मिनटं झालं ठेवलं होतं बारीक गॅसवर. बघा मस्त अशी झालेली आहे. आता ही जे ग्रेव्ही आहे ना थोडीशी बघा अशी, ही जर तुम्हाला पाहिजे असली तर ठेवू शकता, नाही तर अजून पण अशी बिन झाकण ठेवता जरी एक दोन मिनटं जरी तुम्ही आटवली आणि एकदम जरी सुकी केली तरी चालेल. पण अशी जर असली की नाही म्हणा ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपातीभर खायला छान लागते. जसे तुम्ही फुलक्याभर ह्याच्यावर जरी खाल्ली किंवा पराठ्यांच्या बरोबर जरी घेतली तरी चांगली आहे भाजी. वरण भातावर बी तोंडी लावायला मस्त वाटते. करून बघा अशा पद्धतीने, एकदम झटपट रेसिपी, जास्त वेळ लागत नाही आणि कमी साहित्यात होते. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.